Davos येथे गेल्या वर्षी झालेल्या 500 कोटींच्या कराराचे प्रत्यक्ष उद्योगात रूपांतर झाले असून सुपा MIDC येथे taural indiaचा प्रकल्प पूर्ण झाला आहे. या प्रकल्पाचे उद्घाटन रविवारी दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. ग्रामीण भागात उद्योग घेऊन जात हजारो रोजगार निर्माण करणाऱ्या या 500 कोटींच्या प्रकल्पाविषयी तसेच कार्यक्रमाविषयी ॲल्युमिनियम मॅन ऑफ इंडिया अशी ओळख असलेले taural indiaचे संस्थापक व CEO Bharat Gite यांनी अधिक माहिती या पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक 8 फेब्रुवारी रविवारी सकाळी 10:30 वाजता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते taural indiaच्या दुसऱ्या प्लांटचं उद्घाटन होत आहे. हा ॲल्युमिनियम सँड कास्टिंगचा प्लांट आहे, जो चाकण नंतर आपण दुसऱ्यांदा ग्रामीण भागामध्ये काढण्याचं ठरवलं. अहिल्यानगरमध्ये सुपा ह्या भागाचा मी सिलेक्शन केलं, कारण उद्योगाचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, ग्रामीण भागात सुद्धा उद्योग गेला पाहिजे, हा माझा मानस होता. त्याचबरोबर अहिल्यानगर सारख्या भागामध्ये रोजगार निर्मिती, तिथे पुन्हा नंतर स्किल डेव्हलपमेंट चांगली व्हावी. ही एक आंतरराष्ट्रीय कंपनी माझ्याबरोबर भागीदारीमध्ये आहे, एक जर्मन कंपनी आहे. त्यामुळे इथे जी प्रोडक्ट अल्युमिनियम कास्टिंगची जी प्रोडक्ट होतात ती संरक्षण, त्याचबरोबर ऊर्जा, आरोग्य, मरीन, रोबोटिक, ऑटोमोटिव्ह अशा अनेक क्षेत्रांमध्ये दिली जातात आणि भारताला आत्मनिर्भर करण्यासाठी, आयात मुक्त करण्यासाठी बरीचशी प्रोडक्ट आपण आजपर्यंत डिफेन्समध्ये सारथ टँक, रेल्वेमध्ये अमृत भारत अशा अनेक उपक्रमांमध्ये आपण काम केलेलं आहे. तर या अशा सेल्फ रिलायन्स किंवा आत्मनिर्भर भारत करणाऱ्या कंपनी आज अहिल्यानगरमध्ये येते, तर तेथील लोकल किंवा स्थानिक लोकांकडनं याची चांगली प्रशंसा होत आहे. म्हणजे समाज सुधारक आपले अण्णा हजारे असतील, यांनी सुद्धा त्याची प्रशंसा केलेली आहे. या कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर उद्योगमंत्री श्री उदय सामंत, त्याचबरोबर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. आज पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील बरीचशी मंडळी, नवनिर्वाचित नगरसेवक पण तिथे कार्यक्रमाला येणार आहेत, कारण माझी बरीचशी मित्रमंडळी पण त्यामध्ये आहेत. तर माझी आपल्याला सर्व पत्रकारांना पण विनंती आहे की आपण सुद्धा रविवारी वेळ काढून सकाळी 10 वाजता प्रोग्रामला यावं.
Sarjansheel News.